मूल वाढीच्या स्टेजेस आहेत, म्हणजे शिशु अवस्था असेल, बाल्यावस्था असेल, किशोरावस्था, कुमारावस्था आणि प्रत्येक अवस्थेनुसार मुलांची काही लक्षणं आहेत. मग काही अवस्थेमध्ये मुलांना दुसऱ्यांच्या आधाराची गरज असते, काही अवस्थेमध्ये मूल स्वतःचा निर्णय घेऊ शकतं, काही अवस्थेमध्ये मुलांना कोणी बोललेलं चालत नाही, काही अवस्थेमध्ये मूल भावनिक आणि मानसिकदृष्ट्या आधार शोधत असतं. तर अशी बरीच वेगवेगळी लक्षणं आहेत त्या त्या वय वयोवस्थेची. मूल वाढीच्या स्टेजेस आहेत, म्हणजे शिशु अवस्था असेल, बाल्यावस्था असेल, किशोरावस्था, कुमारावस्था आणि प्रत्येक अवस्थेनुसार मुलांची काही लक्षणं आहेत. मग काही अवस्थेमध्ये मुलांना दुसऱ्यांच्या आधाराची गरज असते, काही अवस्थेमध्ये मूल स्वतःचा निर्णय घेऊ शकतं, काही अवस्थेमध्ये मुलांना कोणी बोललेलं चालत नाही, काही अवस्थेमध्ये मूल भावनिक आणि मानसिकदृष्ट्या आधार शोधत असतं. तर अशी बरीच वेगवेगळी लक्षणं आहेत त्या त्या वय वयोवस्थेची आणि मग त्याच वयाच्या अनुषंगाने एक पालक म्हणून आपण त्या गोष्टींचा खरंच अभ्यास करायला पाहिजे.